नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुमच्या समस्या नाही सोडवल्यास माझा कान पकडा: प्रणिती शिंदे. सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे या मोहोळ तालुका दौऱ्यावर आहेत. ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी महत्त्वाची आहे. तसेच मागील 10 वर्षांच्या काळात मतदारांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले आहे. त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठीच मी आपल्यापर्यंत आले असून यावेळेस काँग्रेसला निवडून द्या आणि आपल्या समस्या अडीअडचणी नाही सोडवल्या तर माझे कान पकडा, अशा शब्दात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी मतदारांना आवाहन केले. सोमवारी प्रणिती यांनी मोहोळ तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्या बोलत होत्या. प्रणिती शिंदे म्हणाल्या, भाजपने मागील 10 वर्षात काहीच काम केले नाही. महागाई प्रचंड वाढवली आहे. बेरोजगारीने उच्चांक गाठला आहे. पाणी प्रश्न सोडवण्यात भाजप अपयशी ठरले. दुधाला भाव नाही. खतांचे दर दुपटीने वाढले आहेत. जीएसटीने सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. चारा छावण्या बंद झाल्या आहेत. यांनी चारा छावण्याची मागील बिले देखील अदा केलेली नाही. निवडणुकीच्या तोंडावर आता चारा छावण्या सुरू करण्यात येतील असे आश्वासन देत मात्र भाजप फक्त आश्वासन देते, अंमलबजावणी होत नाही. प्रणिती यांनी आज मोहोळ तालुक्यातील यावली, तावशी, चिखली, वडाचीवाडी, हिवरे, देवडी, वाफळे, शेटफळ, आष्टी, खंडाळी, पापरी, येवती, कोनेरी, पोखरापूर, तांबोळे, सौंदणे या गावाला भेटी दिल्या. या भेटीदरम्यान प्रणिती शिंदे यांनी महागाई, बेरोजगारी, पाणी प्रश्न या मुद्द्यावरून भाजप सरकारवरून टीकेची झोड उठवली. यावेळी सीमा पाटील, अशोक भोसले, सुलतान तांबोळी, शिवसेनेचे महेश देशमुख, राजेश पवार, खांडेकर काका, शाहीन शेख मॅडम, दाजी खांडेकर, संदीप पाटील, तुकाराम माने, सत्यवान देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
आता धान्य पण मिळत नाही, रॉकेल पण बंद केलं. तुम्हाला जीएसटीच्या मारा आहे, पीक विमाचे पैसे पण अजून कोणाला मिळाले नाही आहेत सोलापूर पूर्ण जिल्ह्यात. दुष्काळ निधी पण अजून मिळाली नाहीये. पीक विमाची नावं येतात पण मंजुरी त्या ठिकाणी मिळत नाही. शेतीला दर नाही, दुधाला दर नाही, कांद्याची निर्यात बंद केली. त्या मार्केट कमिटीमध्ये यार्डात कांदा सडत पडला. चारा बंदी केली जिल्ह्यामध्ये. छावण्यांची मागची बिलं अजून दिली नाहीयेत आणि म्हणतात नवीन छावण्याला. म्हणजे काय केलं शेतकऱ्यांसाठी? लोकांनाच नाही भेटलं तर मग निवडणुकीचा फायदा तरी काय? आणि काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेबांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार साहेब गट, आम्ही तळागाळातले पक्ष आणि आम्ही महाविकास आघाडीत एकत्र आज लोकांसाठी आलो. म्हणून जर फक्त सभा घेतल्या आणि जर एकतर्फीच भाषणं झाली तर मग त्याचा उपयोग काय? मग लोकशाही टिकणारच नाही, म्हणून टिकणार नाही. आणि हे मी का म्हणते, कारण का जो भारतीय जनता पक्ष आहे तो आज हे संविधान बदलण्याचं कट कारस्थान या ठिकाणी करत आहे. संविधान जर बदललं तर आरक्षण पण टिकणार नाही, ही महत्वाची गोष्ट आहे. आज माझे बांधव सगळीकडे आरक्षणासाठी आंदोलन करतायत, सगळेजण आरक्षणासाठी आंदोलन. एकीकडे आंदोलन चाललंय, दुसरीकडे लाठीचार्ज होत. एकीकडे आंदोलनाच्या आरक्षणाच्या नावाखाली एक दिवसीय अधिवेशन घेतात.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.